तास क्रमांक सहा एम जे ग्रुप कडाव कर्जत.
सुटला गाडी क्रमांक सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. दोन गाड्या बाद झाल्या आणि तीन गाड्या पळतायत. तीन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. आता दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल अंबरनाथ आणि पड्याल हवेलीकर. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गाडी बघा हो करून.
वळवा गाडी क्रमांक सात वळवायचंय. सातच्या बैलगाडी मालक गाड्या वळवा आणि झेंडावाल्याला खाली सहाय्य करा. गाडी क्रमांक सातच्या बैलगाडी मालक गाड्या वळवा. गाडी क्रमांक सहाचा निकाल. गाडी क्रमांक सहाचा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील, सावकार ग्रुप खोजगाव अंबरनाथ या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.